नमस्कार. आज अनंत चतुर्दशी, तर त्यानिमित्ताने काय झालं, सगळ्या घरातल्या गणपतींचं पोरांनी नियोजन केलं का आपण ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊ. सगळेजण सकाळपासून झोपले ट्रॅक्टर सजवायला. पुढे झालं साऊंड बिऊंड लावलं, पण साऊंड काय चालला नाही, नुसता खरखर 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 करते. पण नंतर काही यश आलं आणि सगळं व्यवस्थित झालं. सगळेजण गेले प्रत्येकाच्या घरातला गणपती गोळा करायला. गणपती घेऊनच आले होते. तर आमचे चिरंजीव इकडे घरापाशीच नाचत होते, तिकडून ते जवळ गेले का मोकार घाबरायचे. त्यांनी इथंच नाचण्याचा आनंद घेतला. मग आम्ही ट्रॅक्टरपाशी गेलो. ट्रॅक्टरपाशी गेलो म्हणजे गणपती गोळा करत होते, तर सगळ्यांचं मी तेच बघायला गेलो का किती वेळ लागला आपल्या घरापर्यंत येतोपर्यंत. घेतले सगळ्यांचे गणपतीचा नाचायचा कार्यक्रम चालू होता. आपल्या घरापाशी आले, मग आम्ही पण आमच्या गणपतीला निरोप देताना गणपती बाप्पांना घेतले आणि निघालो ट्रॅक्टरमध्येच ठेवायला. मग ट्रॅक्टर आला होता तिथं, सगळ्यांचे गणपती गोळा झाले, आम्ही सगळ्यात शेवट होतो. मग ते गणपती बाप्पांना मस्तपैकी त्यांना वरती ट्रॅक्टरमध्ये आम्ही ठेवलं आणि सगळेजण सज्जच होते, निघालेच होते. म्हणजे म्हटलं आता आम्ही फटाक्याची माळ लावली होती पोरं. पण तेवढ्यात काय झालं, आमच्या दुसऱ्या माळ्यातली एक मिरवणूक आली. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं त्यांची, मस्त डीजे बीजे, मोठा मंडळाचा गणपती होता त्यांचा, आमचे घरगुती गणपती होते. तर त्यांची काय मस्तपैकी नाचायचं, भंडारा बिंडारा उधळायचं काम चालू होतं. तेवढ्यात आमचे एक कार्यकर्ता तिकडून आला गाडीवरती, घरी चालला होता. मग त्याला काय सगळ्यांनी लय धरला आणि मोकार पोंगावला, पार उचलून टाकला पार टोकावरून पडला त्याच्या.
Bye bye, tata, good bye, गया.
मग तरी पण मग नंतर गेले, मग आम्ही त्यांची मिरवणूक बघत बसलो. म्हटलं आता यांची मिरवणुकीनंतर आम्ही निघू. त्या बायांचा पण तिथं मस्तपैकी नाच गाण्याचा कार्यक्रम चालला होता, फुगडी पण खेळायचं काम चालू होतं आणि पोरं नाचत होती. मग म्हटलं आता यांचं मिरवणूक झाली का आम्ही निघू. आणि मग त्यांची मिरवणूक झाली ना आमची पण मिरवणूक निघाली हळूहळू हळू. आमचे काही घरगुती गणपती आम्ही साऊंड बिऊंड लावले होते दोनच मस्तपैकी. म्हटलं चला आता आहेत घरातले गणपती, फटाकडा लावला आणि एक फटाकडा बाहेर येऊन पायाला चटाकला, बाबो लय जोरात भासलं बार. म्हणून मी इकडं पळत आलो कॅमेरा घेऊन. आणि मग
डीजे आवड नाही लावाय पाहिजे, या काय आवाज बिवाज द्या गणपती बाप्पाचा.
आमच्या पोरांनी पण आणला होता भंडारा, तोही लागली सगळ्यांच्या टाकायला. सगळ्यांनी घेतला पिवळा पिवळा करून सगळ्यांना. पुढं मंदिरापाशी गेलो आणि बाया म्हटलं आम्हाला फुगडी खेळायची, मी म्हटले फटाकडच लावायचं. एक लावून माळा घेतली लावून पटकनी. मग झाल्यावरती मग बाया सगळ्या जमल्या फुगडी खेळायला, म्हणजे त्यांना खेळायचं होतं सगळ्यांना फुगडी. एक फुगडी झाली का दुसरी फुगडी, मग सगळ्या जणांनी एक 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 राऊंड करून घेतला आपला कंप्लीट फुगडीचा. नंतर म्हटलं आपल्याला काहीतरी वेगळं करायला पाहिजे. मग काहीतरी वेगळं म्हणजे काय केलं, मग त्यांनी केली तिरंगी मालिका चालू, म्हणजे 3 जणांची फुगडी त्यांनी चालू केली. 3 जणांची पण फुगडी जमली, सक्सेसफुल झाली त्यांची, मस्त खेळले ते सगळ्या. आणि फुगडी 3 जणांची झाल्या म्हटलं अजून एक वाढवायची 4, पण ते काही जमलं नाही नियोजन.
नंतर पुढे गेलो आणि म्हटले एक नवीनच खेळ काढला, काहीतरी खेळ काढला, टाळ्या द्यायचं याला त्याला टाळ्या द्यायचं आणि गोल फिरायचं होतं, पण कोणालाच काही जमाना नाही. <laughs> मग परत ट्राय केला पण परतही काही जमलं नाही त्यांना. मग नंतर गहन चर्चा झाली त्यांच्यातच का आता काहीतरी करायला पाहिजे आणि मग आपल्याला एक राऊंड होईल. मग परत झालं काहीतरी अंडरस्टँडिंग झाली त्यांच्यामध्ये आणि परत लागले खेळायला. माझ्यामध्ये आता ह्या पुढच्या राऊंडला थोडंसं नीट झालं आणि टाळ्या मारत मारत थोडासा गोल पुढं पण सरकला होता. पण आता मग पुढं किती वेळ चाललं ते काय माहिती, करीत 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 तरी चुकायचे सगळ्या 2-3 जणी. नंतर त्यांनी टाळ्या देत देत एक राऊंड कंप्लीट केला, कसं तरी एक राऊंड कंप्लीट केला आणि म्हटले आता बाद झालं. ते राऊंड झाल्यानंतर मग म्हटले लेडीज म्हटले श्रीराम भाऊ आमचे एक मंडळाच्या आघाडीचे कार्यकर्ते, त्यांच्यासोबत एक फुगडीचा राऊंड व्हायला पाहिजे. मग त्यांचं एकदम भारी राऊंड झालं. नंतर बारकाल्या पोरांनी एकाने मोकार पिळाला वर उचलून टाकला, पार एकाला बारक्याला. नंतर मग परत एक राऊंड म्हटलं, मी पण म्हटलं एक ट्राय मारू आपल्या जमते का. एक जमायला गेलो पण आमच्या पार्टनरला काही जमलं नाही. मग आम्ही लगेच तिथल्या तिथे स्टॉप करून टाकला आमचा डाव. आणि मग पुढं परत म्हटले चला नाचायचं आता. मग सगळे गडी होते आपले छोटे कार्यकर्ते, सगळे जमले नाचायला. मग आम्ही पण जमलो थोडंसं, म्हटलं चला थोडंसं आता लावलेत साऊंड, <laughs> त्यांचाही थोडासा आनंद घेतला पाहिजे. मग काय सगळी बारकाली बिरकाली सगळी झोमली, माझा दणादण नाचायला लागली सगळी. <laughs> यांचं नाचून बिचून मस्तपैकी होत होतं. त्या मंदिरापाशी आम्ही थोडासा विसावा घेतला. मग इथून सगळ्यांचं नाचून बिचून झालं. मग लेडीज लोक म्हटले आम्हाला पण नाचायचं, मग त्यांनी थोडासा नाचण्याचा आनंद घेतच होते. इथं थोडा वेळ नाचले ते सगळेजण जेवढे आले होते तेवढे. मध्ये नाचता नाचता काय झालं, आमच्या जनरेटरचं पेट्रोलच संपलं. फार सगळी टेन्शनमध्ये आली होती. नंतर एक गाडीवाला चालला, त्यालाच थांबवलं, त्याला एक बाटली दिली काढून, म्हटलं आम्हाला अर्धा लिटर पेट्रोल दे, दिलं. आणि मग चालू झालं. मग सगळी परत दणादण नाचायला लागली, सगळी खुश झाली. मग म्हटले आता चला थोडंच राहिलं होतं, सगळी नाचायला परत जमली. थोडा वेळ नाचले, नंतर दमली सगळे कार्यकर्ते, आली गपची पायी पायी चालली होती, कारण का इथे थोडासा रस्ताही खराब होता. मग काय थोडेसे सगळे चालत चालत मग काय हळूहळू पोहोचले सगळे नदीवर. गणपती काढून घेतले ना, आरतीची तयारी केली आणि आरतीला सुरुवात झाली. आरती झाली आणि प्रसाद वाटायला. हा जो प्रसाद दिसतो का डाळीचा, तिखट डाळ आहे, एकदम भारी. इथं दरवर्षी म्हणजे गणेश विसर्जनाला करतात, तुमच्याकडे करतात का नाही एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. मग काय नंतर निरोप घ्यायला सुरुवात झाली आपल्या गणपती बाप्पाची आणि गणपती बाप्पा घेऊन मी पण निघालो नदीत. नदी काही एवढी खोल नव्हती पण सगळेजण निघाले. तर आम्ही सगळे निघालो नदीत गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देण्यासाठी. तर एवढंच म्हणेल की निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही त्याची क्षमा असावी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एकदा लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करूनच जा.